हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पा चरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. किती वाजलेत बघा, नऊ वाजलेले आहेत आणि माझी सर्व कामं झालेली आहेत. आम्हाला जायचं आहे बाहेर. मस्तपैकी घावणे करणार आहे आणि बटाट्याची भाजी करणार आहे. खूप दिवसांनी मी घावणे करणार आहे. वेळ झालाय उठायला मला. मी म्हटलं चला आज रविवार आहे, जरा निवांत उठूया म्हटलं. मुलांनाही उठवलं नाही, आता उठतील मुलं. रविवार सुट्टी म्हटलं निवांत उठू देत. रोजची धावपळ असते, घाई गडबड असतेच. बटाट्याची भाजीची तयारी करून घेते. बटाट्याची भाजी काय सगळ्यांनाच येते, सोपीच आहे भाजी बटाट्याची करायला. कढई ठेवलेली आहे. आणि सांगायचं राहिलं की गौराईला आपल्या मी साडी घेतलेली आहे, ब्लाऊज शिवायला टाकलेला आहे, साडी पिको फॉलला पण टाकलेली आहे. पंधरा दिवस झालं टाकलेले आहे ब्लाऊज आणि साडी पिको फॉल करायला, ते अजून मला मिळालेलं नाही. इतक्या लवकर का मी तयारी करते की आमच्या इथं कोणीही ब्लाऊज शिवत, ब्लाऊज शिवायला माझ्या आईच्या घरी जायला लागतं. माझ्या इथून खूप लांब आहे राहायला. आणि एवढ्या लवकर का तयारी करत करायला लागल्यास म्हणशील ना, कारण की मला लवकर ब्लाऊज शिवून मिळत नाही. त्याकरता मला सगळी तयारी करून ठेवायला लागते. एक दोन महिने आधीच मला तयारी करून ठेवायला लागते. एक एक वेळेला मी वर्षभर तयारी पण करून ठेवते. एकदा शिवून ठेवलं ना मला काही टेन्शन येत नाही मग. नाहीतर एकतर अचानक आणा आणि टाका, लवकर इथं ब्लाऊज अजिबात शिवून देत नाही. त्यामुळे मी आधीच तयारी सगळी करून ठेवत असते. आता अचानक हे आल्यात आणि म्हणतात पट्टदिशी आवर, बाजारात जायचं आहे. आज मला बाजारात जायचं आहे. वटपौर्णिमाची सगळी तयारी करायची आहे, सगळं आणायला जायचं आहे. भाजी पण मिळते का बघूया, आणते. पण भाजी पण खूप दिवस झालं नाही आहे, पावसामुळे आणलेलीच नाही. आणि मलाही खूप कामं आहेत. घरातली झाले सगळी कामं, बाहेरची कामं भरपूर आहेत.
झालेला आहे. यावर जरासं कोथिंबीर घालते, घावण्याची तयारी करून घेते. बटाट्याची भाजी झाली. घावण्याला काही जास्त तयारी करायला लागत नाही. तांदूळ आपण दळून आणलेला असते तेच घ्यायचं असते. तुम्ही तांदूळ धुवून वाळवून पण दळून आणू शकता, मी तसंच दळून आणलेलं आहे. तांदळाचं पीठ घ्यायले, यामध्ये फक्त मीठ घालायचं. दूध गरम झालं की नाही लगेच झाकून ठेवायचं नाही, एक पाच मिनिटांना झाकायचं. तवा जर जास्त तापला करपते पण आणि चिटकून पण बसते, त्यामुळे जास्त तापवायचं नाही. हे बघा असं ठेवायचं, लई पण घट्ट करायचं नाही, लई पातळ पण करायचं नाही, असं ठेवायचं. तवा गरम झालेला आहे, असं सोडायचं, कडनी सोडायचं, पहिला कडवणी सोडायचं मग मध्ये सोडायचं. अशी जाळी पडली पाहिजे. चांगलं शिजू द्यायचं त्याला. हे बघा तसं कडवणी सुटतं त्यावेळेलाच आपण काढायचं. मंद आचेवरच घावणे करायचे, कारण की खूप छान मग भाजलं जातं, नाहीतर मग करपलं जातं मोठं गॅस केलं की. सहज निघतंय. भाजलेला आहे, किती छान बघा करपूस भाजलेला आहे आणि आपल्या मनानं सुटते, काही काढायची गरज लागत नाही. कुरकुरीत छान झालं. पहिला एक दोन जरी तुटलं तर तुटू दे, नंतर ना व्यवस्थित येते. असं चाळणीवर काढा, चपातीची बुट्टी असते ना ती पालथी करायची आणि त्यावर पण टाकलं तर सुद्धा चालते. म्हणजे गार झालं की नाही मग आपण व्यवस्थित घडी घालून ठेवायचं. मुलांना आंबोळी लगेच लागली तर आपण असं करू शकतो.
मंदच गॅसवर आपण भाजून घ्यायचं, नाहीतर लय म्हणजे करपतंय. मोठा जर गॅस केला ना करपू शकते. तुम्हाला देऊ का हो? कुरकुरीत झाली. यातून पण नाश्ता करायला मस्तपैकी गरमागरम घावणे आणि बटाट्याची भाजी. पातळ केला ना कुरकुरीत होते. जरा तुम्ही जाड म्हणजे ठेवला तसं चालतं एकदम. तुम्हाला म्हणजे मऊ पाहिजे असलं तर, सॉफ्ट पाहिजे असलं तर.
खोबऱ्याची चटणी नाही झाली.
खोबऱ्याची चटणी करायची की गडबड करायला लाय म्हणताना आपलं भाजी करून रिकाम झालं. तुमची गडबड चालू झाली आणि चटणी सगळी तयार करून घेतल्या. चटणी पाहिजे झाली या, करून घेते चटणी पहिला. दुसरी करायला गेलं ना खूप छान येते, अजिबात मोडत नाही. तुम्हाला जर जाड ठेवायचं असलं तर पातळ कमी करायचं, म्हणजे पाणी जरा कमी घालायचं. याच्यावर आपण आता फोडणी टाकून घ्यायची छानपैकी. जिरं मोहरीचीच फोडणी टाकायची. घावणे करत करत मी चटणीची पण तयारी करून घेतली. दोन्ही कंड छानपैकी भाजून घ्यायचे. भाजू दे तर फोडणी टाकते. चटणी पण तयार झालेली आहे. सगळीच आता घावणे अशी करून घ्यायची.
तुम्हाला माझ्यासारखी जर गडबड असली तर पहिला बारीक गॅसवर भाजून घ्यायचं, जरा मोठा केला तर सुद्धा चालते. गडबड असली तर, निवांत असला तर मंद आचेवरच तुम्ही भाजून घ्या. या तुम्ही पण सर्वजण घावणे खायला, गरमागरम घावणे, बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची चटणी. काल आपण तूप केलेलं बघा किती छान झालेलं आहे रवाळ, मस्त झाले. नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. बाहेरनं विकत आणण्यापेक्षा अशी शाई साठवायची आणि तूप काढायचं. घरात खायला पण होते आणि वातीला पण होते, तूप वातीला पण. वास पण खूप छान येतोय. घरचं तूपच वेगळं असते, बाहेरचं आणण्यापेक्षा घरातच करा. इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सगळ्यांना बाय. नक्की तुम्ही ट्राय करून बघा घावणे, खूप छान चव आहे.